नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. सोयाबीन बाजारभाव चिखली 4671 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचे सोयाबीन बाजारभाव लातूर मार्केट असेल, वाशीम मार्केट असेल, बीड मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, यवतमाळ मार्केट असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. आजच्या मितीला दुपारनंतर सोयाबीनमध्ये काय बाजारभाव वाढले आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. लातूर असेल, उदगीर असेल, महाराष्ट्रातील यवतमाळ असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नागपूर असेल, अकोला असेल, वाशीम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव आपण जाणून घेऊया. सर्वाधिक बाजारभाव आज 4671 रुपये चिखली या ठिकाणी मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाची सोयाबीन मार्केट हिंगणघाट 2588 क्विंटल आवक आलेले, 3850 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट सोयाबीन मार्केटमध्ये सर्वाधिक दर मिळाला आहे 44 रुपये प्रति किलो. यानंतर पुढील मार्केट चिखली 340 क्विंटलचा आवक आलेली आहे, 3900 ते 4671 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 39 ते 40, 46, 47 रुपयेपर्यंत. लातूर 4500 क्विंटल आवक आलेले आहे, 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती मार्केट 2013 क्विंटल आवक आलेली आहे, 4000 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये आजचा दर आहे 43 रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केट चंद्रपूर 4200, तुळजापूर 4200, राहता 4300, सोलापूर 4300, अमरावती 4300, मेहकर 4400, लासलगाव निफाड 4300, लातूर 4400, लातूर मरूर 4300 रुपये प्रति क्विंटल. हे अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जालना 4300, अकोला 4300, परभणी 4500, चिखली 4671, हिंगणघाट 4400, पैठण 4000, भोकर 4200, हिंगोली खानेगाव नाका 4200 रुपये, मूर्तिजापूर 4210, पिंपळगाव बसवंत 4212, परतूर 4300, गंगाखेड 4600, अहमदपूर 4365 रुपये, सेनगाव 4200, सिंदखेड राजा 4300 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा आणि आपल्या परिसरातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, तूर मार्केट रेट, हरभरा मार्केट रेट, कापूस मार्केट रेट, टोमॅटो मार्केट रेट बघण्यासाठी चॅनलला लाईक करायला विसरू नका.